केस वाढीसाठी, केस गळणे थांबविण्यासाठी, डॅमेज हेअर प्रिव्हेंट करण्यासाठी, हेअर ग्रोथ प्रमोट करण्यासाठी, पांढरे केस काळे करण्यासाठी या माझ्या काही ट्रिक्स आहेत. आतापर्यंत बेस्ट रिझल्ट पण आलेला आहे. त्याशिवाय naturally hair silky, shiny, smooth करण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये मी खूप वस्तूंचा वापर केलेला आहे आणि मेहंदी आणि हेअर पॅक दोन्ही एकत्रच मॅनेज केले.
हाय, हॅलो, नमस्कार. मी अरुणा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला पण तुमचे केस दाट, सिल्की आणि शायनी बनवायचे असतील तर व्हिडिओला लास्टपर्यंत नक्की बघा. अशा काही टिप्स आहेत जे ज्या आपल्याला माहीत नसतात आणि त्या चुका आपण करू नयेत, तर यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. केसांना मेहंदी कशी लावावी, आपण कोणत्या कोणती काळजी घेतली पाहिजे, आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टी करू नयेत, कोणत्या गोष्टी कराव्यात याविषयी मी डिस्कशन करणार आहे.
इथे मी prem dulhan मेहंदीचे फोर पॅकेट घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या लेंथनुसार घेऊ शकता. prem dulhan मेहंदीमध्ये अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे केसांना केसांमधील डॅन्ड्रफ खूप कमी होतो. इथे मी एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा मेथी दाणे घ्यायचे आहेत. मेथीचे दाणे केसांसाठी खूप मोठे वरदान आहे. केसांच्या खूप समस्या यामुळे दूर होतात. काही कढीपत्त्याची पाने मी घातलेली आहेत. तर कढीपत्त्यामध्ये लोह, folic acid, phosphorus, vitamin C, vitamin B, vitamin A आणि व्हिटॅमिन ई यासारखे गुणधर्म असतात. तर हे घटक केसांच्या वाढीसाठी खूप पोषक आहेत. तसेच पांढरे केस सम केसांची समस्या कढीपत्त्यामुळे दूर होते. आता यामध्ये एक चमचा चहा पावडर घातलेली आहे आणि यामध्ये असलेल्या कॅफीन ड्रगमुळे सर्दीचा त्रास होत नाही. शिवाय चहा पावडरचा काळेपणा मेहंदीमध्ये उतरतो आणि केसांना खूप छान कलर येतो आणि हेअर स्मूथ होतात. आता या सर्वांचा अर्क जो आहे तो पाण्यामध्ये उतरेपर्यंत आपण याला बॉईल करायचा. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवा. तुम्ही इथे कलर बघू शकता. एक ग्लास पाणी घेतले होते, बॉईल करून अर्धा ग्लास एवढे होते आणि हे पाणी आपण थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. इकडे मी बीट उकळण्यासाठी ठेवले आहे, ते खिसून पाण्यामध्ये बॉईल करायचे आहे. हे दोन्ही पाणी गाळून घ्यायचे आहे आणि थंड करण्यासाठी ठेवायचे आहे. हे दोन्ही पाणी मी मिक्स करणार आहे आणि मला prem dulhan मेहंदीचे फोर पॅकेट लागतात, त्यामुळे माझ्या केसांचे व्हॉल्यूम जे आहे ते खूप थिक आहे. मी इथे prem dulhan मेहंदीचे चार पॅकेट यूज करत आहे. तुम्ही तुमच्या लेंथनुसार करू शकता. थोडे थोडे पाणी घालून आपल्याला इथे मेहंदी मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित फेटून घ्या म्हणजे ते मिक्सचर व्यवस्थित बनते. आणि इथे तुम्ही बघू शकता मेहंदीला किती छान बरगंडी कलर आलेला आहे. तीन तासासाठी ही मेहंदी आपल्याला झाकून ठेवायची आहे.
तीन तास मेहंदी भिजत ठेवलेली आहे आणि आपण इथे हेअर्स व्यवस्थित कोंब करून घ्यायचे आहेत, त्यामध्ये गुंता राहणार नाही हे लक्षात ठेवा. तर मेहंदी व्यवस्थित ॲप्लाय होते. सकाळी आपण शॅम्पूने हेअर वॉश करायचे आहेत, त्यामध्ये थोडेही ऑइल राहणार नाही याची काळजी घ्या. आता इथे आपण रिझल्ट बघूयात. माझे हेअर्स खूप व्हाईट झाले होते, तर तुम्ही बघू शकता. आता त्याचा रिझल्ट आपण नंतर चेक करू. मेहंदी लावण्यासाठी इथे मी ड्रेस चेंज केला आहे. आपल्याला दोन छोट्या कॅरी बॅग लागतील. घरामध्येच असलेल्या कॅरी बॅग तुम्ही घ्या, तेच आपण हँड ग्लोव्ज म्हणून यूज करणार आहोत. आणि आपल्याला एक मोठी कॅरी बॅग लागणार आहे, ते आपण मेहंदी लावल्यानंतर केसांना रॅप करणार आहोत. आणि दोन छोटेसे तुम्हाला रबर बँड लागतील, ते पण घेतलेले आहेत. इथे तुम्ही मेहंदीची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता इथे स्वतः जर तुम्ही मेहंदी लावत असाल तर तुम्ही माथ्यावरून सुरुवात करायची आहे. इथे मला ननंदबाई मेहंदी लावत आहेत, त्या समोरून ॲप्लाय करत आहेत. आणि तुम्हाला एक एक पार्ट घेऊन रोल करून त्या मेहंदीला व्यवस्थित रॅप करून घ्यायचे आहे. मेहंदी सर्व बाजूंनी लावली गेली आहे का ते चेक करून घ्या. एका साईडून केस घेऊन तुम्हाला मेहंदी लावायची आहे. इथे बघा सर्व बाजूने मेहंदी लावून झालेली आहे. तर इथे मेहंदी लावून झालेली आहे. याला आपण दोन ते तीन तास केसांवरती ठेवायचे आहे. आता इथे बघा मेहंदी लावून तुम्ही कामे करायला घेऊ नका, ते सर्व कामे आधीच करून घ्या आणि तीन तास झाल्यानंतर तुम्ही मेहंदी थंड पाण्याने वॉश घ्या. आणि वॉश करताना नळातील पाण्याचे प्रेशर जास्त ठेवा आणि हेअर वॉश करा, जेणेकरून मेहंदी लवकर निघते, आपला टाईमही वेस्ट होत नाही आणि हेअर्स व्यवस्थित वॉश होतात. हेअर वॉश करताना तुम्ही तुमचे हेअर उलटे करून हेअर वॉश करायचा आहे, जेणेकरून गुंता होत नाही आणि तुमचे हेअर्स इझिली कोंब होतात. आणि एकदम हलक्या हाताने तुम्ही कोंब करायचे आहेत. मी अशा काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहेत की तुम्ही त्या दिवशी मेहंदी लावल्याच्या दिवशी तुम्ही फक्त थंड पाण्याने वॉश करायचे आहेत आणि सेकंड डे तुम्ही शॅम्पूने हेअर वॉश करायचा आहे. मी मेहंदीमध्ये ऑइल ॲड करत नाही, कारण माझ्या एक्सपिरियन्सनुसार माझी मेहंदी निघून जाते आणि हेअर्सवरती मेहंदीचा कलर जो आहे तो राहत नाही. तर तुम्ही व्यवस्थित योग्य रीतीने हेअर वॉश केला आणि ते व्यवस्थित कोंब केले तर तुमचा हेअरफॉलही खूप कमी होतो. इथे तुम्ही बघू शकता माझे हेअर्स खूप व्हॉल्यूम असूनही फ्रिझी ड्रायनेस असूनही किती इझिली ते कोंब होत आहेत आणि किती शायनी आणि सिल्की झालेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझी मेहंदी लावण्याची सेकंड मेथडही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. तर भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.